sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
काजू हमीभावासाठी निघालेल्या जीआरविरोधात ठाकरे पक्षाचे आंदोलन सुरू आहे. हा जीआर फाडून आमदार Vaibhav Naik आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी या जीआरचा निषेध नोंदवला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले होते. काजू हमीभावासाठी निघालेला जीआर हा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा आहे. या जीआरमुळे शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, असे सांगत जिल्हाधिकारी भवनाच्या प्रवेशद्वारावर हा जीआर फाडून त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी Shiv Sena उबाठा गटाचे आमदार Vaibhav Naik, Shiv Sena नेते satishsawant, sushantnaik, atulraorane, sandeshparkar यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे कोण म्हणतो देणार नाही? काजू शेतकऱ्यांना फसवणाऱ्या शेतकरी सरकारचा.
गद्दार सरकारचा, गद्दार सरकारचा.
एक हजार कोटी रुपये आम्हाला सगळ्यांना मिळणार, शंभर रुपयाने दर घेतो ना आम्ही. तर आता ऐंशी साठ रुपये नुकसान झालं म्हणजे आमचं सहाशे कोटी रुपये जिल्ह्याच्या लोकांचं रेटमुळे नुकसान झालं. तुम्ही जर त्याच वेळी सांगितलं असतं ना की हा रेट तुम्ही एकशे चाळीस रुपये होणार आहे, एकशे सत्तर रुपये होणार आहे. मार्केटिंग फेडरेशनचं साहेब कारण काय आहे? म्हणजे कृषी उत्पन्न बाजार आपल्याकडे येते ना?
नाही, बाजार समिती त्यांचं रेग्युलेशनचा पार्ट आहे तो टीडीएफ साहेबांकडे जातो.
नाही, हो हो पण आणि तुमच्याकडे नाही नाही आप आप नाही नाही आता आपण सगळीकडे आम्ही पेपरला वाचतो, टीव्हीला वाचतो की शेतकऱ्यांकडनं स्वस्त दराने कापूस घेतला तर एक हमी भाव देतो ना.
आमच्याकडे त्यांचं जे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा जो पार्ट असतो तो आमच्याकडे. ती सर मार्केटिंग फेडरेशन जाते.
नाही माझा आता आता हा आमचं हे शेतकऱ्यांचा आणि संबंध सरकार असलं की आम्हाला आता आम्ही शेतकरी आम्हाला माहितीच नाही ना एकशे ऐंशी रुपये रेट रेट होणार आहे. शंभर रुपये आम्ही विकले, एकशे दहा रुपये विकले, आता सत्तर रुपये नुकसान झालं. आता दुसरं जाऊन देत आहे, हे जर नऊ जुलैला रिझल्ट आला तर त्याची नऊ जुलैला जी आर झाला, पण आज तारीख एकतीस जुलै, तीस जुलै, तीस जुलैमध्ये तुम्ही ती इम्प्लिमेशनच केली नाही आणि तुमच्याकडे एकही अर्ज आला नाही. म्हणजे ह्या जी आरला तुम्हीच आधी हे नाही, त्यामुळे या जी आर हा शिवसेनेच्या वतीने ह्या जी आरचे आपण खरं तर गेले तीन महिन्यापूर्वी पोलीस पाटीलांच्या परीक्षा झाल्या, त्यांना नियुक्तीपत्र खरं तर दिली पाहिजे होती, त्यांच्या त्यांची लिस्ट लागली आहे, परंतु काही राजकीय दबावामुळे ही लिस्ट थांबलेली आहे. परंतु आज ते कुठल्या राजकीय पक्षाचे असू देत काय असू देत, परंतु जिल्ह्यातील पोलीस पाटील जे झाले आहेत त्यांचं पंचेचाळीस हजार रुपये नुकसान शासनाने केलेलं आहे. एक तर शासनाने ह्या अधिकाऱ्यांवर तर कारवाई केली पाहिजे, नाहीतर दुसरं की शासनाकडे पैसे नाहीत म्हणून ह्यांच्या नियुक्त्या देत नाही, असे आमचे दोन आरोप आहेत. दोन आरोपाची लवकर त्यांनी खरं तर उद्यापर्यंत आठ चार दिवसात आम्हाला ते नियुक्तीपत्र देण्याचं सांगितलेलं आहे, पण नसेल तर हे होणार आहे.
जो काजूचा जी आर निघालेला आहे याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ज्या काजू विक्री केलेली आहे त्यांना जीएसटीचं बिल देणं हे त्या जी आरमध्ये बंधनकारक केलेलं आहे. यामध्ये आज शिवसेना शिष्टमंडळाने मागणी केलेली आहे शासनाकडे की ज्या ज्या सातबारावर काजूची नोंद आहे आणि ज्यांनी राज्य आणि केंद्राकडे काजूचा विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सरसकट पन्नास रुपयाचं अनुदान हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करावं आणि तशा प्रकारे जी आरमध्ये बदल करावा. दुसरा, सहहिस्सेदारांचं जे काही संमतीपत्र आहे ते सुद्धा शिथिल करण्याची मागणी केलेली आहे. एकंदरीत ह्या जी आरमध्ये शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही जाचक अटी होत्या ह्या जाचक अटी रद्द करण्यासाठीच आजची निदर्शनं होती. जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि शासनाकडे त्या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घेऊ असं त्यांनी आज या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर आंबा आणि काजू फळपीक विमा योजनेचा संरक्षित कालावधी हा तीस जूनला संपलेला आहे. एक जुलैला फळपीक विम्याचे पैसे देणे शासनावर बंधनकारक आहे. अद्यापही त्यांनी पैसे दिलेले नाहीये. लवकरात लवकर त्याची यादी जाहीर करण्याची भूमिका कृषी अधीक्षकांनी घेतलेली आहे.
आमदार साहेब, आपण आज या जी आरची फाडून होळी केली आहे, काय सांगा?
खरं तर शासनाने नऊ तारखेला जी आर काढला आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा वापर ह्या आमच्या शेतकऱ्यांचा करून घेतला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चुकीच्या पद्धतीने त्यांना सांगितलं की तीस रुपये अनुदान होईल, चाळीस रुपये अनुदान होईल, रेट वाढेल, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं जवळजवळ पाचशे कोटीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. तरी पण आता दहा रुपयाचा जी आर झालाय, नऊ तारखेला जी आर झालाय, तर दुर्दैवाने जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि काजू बोर्डाचे जे सदस्य आहेत त्यांची एकही बैठक आज झाली नाही, हे आज निष्पन्न झालेलं आहे. म्हणजे फक्त जी आर काढायचे आणि ते जी आरचं अंमलबजावणी करायची नाही, म्हणून त्या जी आरची आम्ही त्या जी आर फाडून टाकलेलं आहे. त्याचबरोबर आज जिल्ह्यातल्या लोकांना धान्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने, खरं तर पाऊस या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पडलाय आणि सर्व डाऊन आहेत, लाईट नाहीत आणि ऑफलाईन पद्धतीने तीस तारीखपर्यंत धान्य, आज तीस तारीखपर्यंत धान्य मिळालं नाहीत. आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं की ऑफलाईन पद्धतीने धान्य द्या आणि येणाऱ्या आजच्या दिवसामध्ये त्यांनी तो असा ऑफलाईन पद्धतीने धान्य देण्याचा जी आर काढण्याचं त्यांनी मान्य केलं आहे, त्याच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते होतील. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आता हळूहळू आपल्या प्रत्येकाच्या खाजगी जमिनीमध्ये बेलड्याची मानाची झाडं आहेत आणि त्यांना शासन फॉरेस्ट अधिकारी चुकीच्या पद्धतीने त्या बेलड्याच्या पानाची वाहतूक करण्यासाठी रोखत आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की फॉरेस्टची जर असेल तर फॉरेस्टचे तुमचे कर्मचारी त्यांच्या संरक्षणासाठी पगार देते पोलीस फॉरेस्टच्या कर्मचाऱ्यांना, आणि खाजगी जमिनीत असेल तर आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. खाजगी व्यवस्थित बेलड्याच्या पानाचे झाडाची पानं आहेत ती लोकांना रोजगार निर्माण करणारी आहे, स्थानिक लोकांना काहीतरी रोजगार त्यातनं मिळेल, तो अनुदान घेतला. परंतु काजूच्या संदर्भात, इन्शुरन्स संदर्भात ज्या satishsawant साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर या संदर्भात गेल्या येणाऱ्या नऊ पुढच्या महिन्यात अठ्ठावीस ऑगस्ट कारवाई तर पुन्हा आमचं आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आणलो, पुढच्या वर्षी आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करू आणि मोठा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत.
अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत.
आपण जिल्हाधिकाऱ्यांवर सरळ आरोप केले की आपण हे लक्ष घातलं पाहिजे होतं या संदर्भात.
नाही नाही आपण बघितलं असाल की नऊ तारीखला जी आर आल्यानंतर त्याच्या बैठका झाल्या पाहिजेत, एकही बैठक घेतली नाही हे आपल्या पुढ्यात निष्पन्न झालंय आणि त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासनावर पालकमंत्र्यांचा अंकुश नाही. दोन्ही मंत्री फक्त आज बघितलं असाल की केसरकर आणि पालकमंत्री एकमेकावर आरोप प्रत्यारोप एकमेकाच्या ह्याच्यात करतायत आणि त्यामुळे जिल्ह्यातील कुठल्याही गोष्टीकडे ह्या अशा गोष्टी झाल्या पाहिजे होत्या, मिटिंग झाली पाहिजे होती, चर्चा झाली पाहिजे होती, ही चर्चा झाली नाही, हे आपल्या पुढे निष्पन्न झाले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.